नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका आजोबांनी आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. अक्षरशः पासष्ट वर्षाचे ते आजोबा आहेत. त्यांनी त्या म्हणजे त्यांच्यासोबत जे काही पिशाच्च बाधाची त्यांना त्रास होत होता, तर ती बाईच्या रूपात येऊन त्यांना त्रास होत होता. ती जी बाधा होती बाहेरची ती कशी दूर झाली, त्यांनी कोणती सेवा केली आणि या वयामध्ये सुद्धा ते कशी सेवा करतात, तर खरंच खूप अंगावर शहारे आणणारा भयानक असा अनुभव आहे. तुमचाही या गोष्टींवरती विश्वास बसणार नाही, पण ज्याला हा त्रास होतो त्यालाच खरंच कळतं की खरं खरं हा त्रास आहे की नाही, किंवा बाकीच्यांना हे चेष्टा वाटते. तर असाच काही या ताईंचा सॉरी आजोबांचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण आजोबांच्या अनुभवाला सुरुवात करूया. आजोबा सांगतात की मी म्हणजे आज माझं आयुष्य कडेला आलेलं आहे. या सगळ्या आयुष्याच्या प्रवासामध्ये मी पहिल्यापासून धार्मिक तर होतोच होतो, पण जसजसं माझं उतारवय सुरू झालं तसतसं उतारवयामध्ये देवा परमेश्वराची तर आणखीनच ओढ निर्माण झाली. कारण म्हणतात ना, कुणीच कोणाचं नसतं. अगदी आपली बायकोसुद्धा अशा काळामध्ये म्हणजे जेव्हा ती थकते, तिचे जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत ती साथ देऊ शकते, पण शेवटी एकटा जीव सदाशिव असतो. तसंच उतारवयात मला वाटायला लागलेलं होतं. आणि शेवटी परमेश्वराची परमेश्वरच आपल्या जवळचा आहे, बाकी कोणी आपलं नाही आहे हे मला जाणवायला लागलं. आणि मी परमेश्वराकडे परत परत ओढले गेलो ओढलं गेलो. मला हा त्रास जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून चालू होता, पण मला कधी जाणवलं नाही की म्हणजे माझ्यासोबत म्हणजे याला पिशाच्च म्हणतात किंवा दुसऱ्या रूपामध्ये येऊन किंवा दुसरा वेश धारण करून असा आपल्याला त्रास होतो, हे मला कधी माहितीच नव्हतं. पण जेव्हा मी स्वामींचं जसं जमेल तसं एक ते दीड वर्षापासून स्वामी सेवेत आहे, तर तेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करायचो किंवा स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचायचो. मेन म्हणजे मी तारक मंत्राचं तीर्थ बनवायचो. तारक मंत्राचं तीर्थ बनवून त्याच्यानंतर जसं जमेल अगदी तसं मी म्हणजे स्वामींच्या जेवढ्या काही सेवा असतील, हनुमान चालीसा असेल काय, ह्या सगळ्या सेवा मी जमेल तशा करायचो. आणि मला दोन वर्षानंतर असं समजलं, दोन वर्षानंतर की म्हणजे ती जी पिशाची योनीतली जी काही बाई होती ती इतका त्रास द्यायची रात्रीचा येऊन, अक्षरशः रात्र रात्रभर मी जागा राहायचो, इतका त्रास व्हायचा, इतका की म्हणजे तिला जे पाहिजे होतं तिला जे पाहिजे होतं ते तिला मिळत नव्हतं, म्हणून तिथे पिशाच्च योनीमध्ये तिचा जन्म झालेला होता. आणि ज्या घरातून आपला पहिले पहिला जन्म गेलेला असतो त्याच घराकडून माणूस ते अपेक्षा करत असतं आणि त्याच घरातल्या माणसांना त्रास होतो. तर ह्या आजोबांनी खूप त्रास सहन केला, खूप म्हणजे खूप त्रास सहन केला. आणि नंतर जेव्हा ते स्वामी सेवेत आले, एक दीड वर्ष swamiseva केली, त्याच्यानंतर त्यांना हळूहळू एक चार ते पाच दिवसातच चार ते पाच दिवसातच त्यांना अचानक अचानकपणे रात्रीची झोप पण शांत यायला लागली. त्याच्यानंतर ती जी बाई दिसत होती ती बाईसुद्धा परत दिसली नाही किंवा असं काही त्यांच्यासोबत गप्पा मारताना त्यांना जाणवायचं की ती बाई बाहेरची जी काही बाहेरच्या बाधेची बाई होती ती गप्पा मारताना जाणवायची किंवा काय असं म्हणजे एकदम विचित्र विचित्र आणि निगेटिव्ह विचार आजोबांच्या मनामध्ये येत होते. पण आजोबा घाबरले नाहीत. त्यांनी धीर धरला, स्वामींवरती विश्वास ठेवला आणि सगळं सोपवून दिलं की तुम्ही आता हे तुम्हीच बघा म्हणून. पण तेव्हा स्वामींनी असा काही चमत्कार केला की अक्षरशः जे पंचेचाळीस वर्षांमध्ये पूर्ण झालं नाही ते अगदी पाच दिवसामध्ये स्वामींनी शक्य करून दाखवलं. म्हणजे तो त्रास होता ती बाई परत आज तागायत, आजोबा सांगतात की आज तागायत परत ती बाई मला कधी दिसली नाही किंवा मला तिचा त्रास झाला नाही किंवा तिला जे पाहिजे ते कधी मागायला आली नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी घडून आणणारे फक्त आणि फक्त आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्त महाराज आहेत. त्यांची लीला खरंच खूप अगाध आहे. आजोबा सांगतात की मी मला पहिले विश्वास बसत नव्हता की खरंच स्वामींची सेवा असते का, खरंच तारक मंत्राची सेवा केली तर अनुभव येतात का, खरंच म्हणजे मी कुठल्याच देवाला मानत नव्हतो किंवा जास्त स्वा स्वामींची सेवेला सेवा करायची असते हे पण माहीत नव्हतं. पण जेव्हा मी स्वतः अनुभव घेतला ह्या गोष्टीचा तेव्हा मला समजलं की तेव्हा मला समजले की अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतात स्वामी आपले महाराज. सगळं काही शक्य आहे, फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, नक्कीच तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्या आजोबांनी म्हणजे स्वामींचं तारक मंत्र रोज तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. रोज अकरा वेळा एकावन्न दिवस असं तारक मंत्राचं अनुष्ठान केलं. आजोबा सांगतात की मी एकही दिवस असा नाही गेला, एकही दिवस असा नाही गेला की मी स्वामींचं तारक मंत्र चुकलोय म्हणून. एकतर सं सकाळी जरी माझ्याकडून नाही बनून म्हणून झाला तर मी संध्याकाळी का होईना पण आवर्जून वाचायचो. आवर्जून म्हणजे आवर्जून वाचायचो, कारण मी अनुष्ठान केलेलं होतं आणि अनुष्ठान केलं, संकल्प केला तर ती सेवा पूर्ण करावीच लागते. त्याच्यामुळे जे काही शक्य म्हणजे आपल्या ज्या हातात नाही ते स्वामींवरती सोडून द्या. स्वामी खरंच आपली साथ देतात. मग ते कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन आपल्याला विचारतात किंवा आपलं काम तुझं काम होणार आहे असं आपल्याला येऊन कोणतरी सांगतं, तेव्हा समजून जा की तो दुसरा तिसरा कोणी नसतो, तर आपले स्वामी समर्थ महाराजच असतात की जे आपल्याला दुसऱ्याच्या रूपात येऊन सावध करतात आणि आपली अडचण दूर करतात. पण तेव्हा आपल्याला त्यांचा संकेत ओळखता येत नाहीत किंवा ते जे बोलतात ते आपल्याला ओळखता येत नाही. त्यामुळे आपण कदाचित आपली इच्छा पूर्ण व्हायला उशीर करतो आहोत. त्यामुळे स्वामी कोणत्याही रूपामध्ये तुम्ही एखाद्या भयंकर संकटात अडकलेला आहात, तुम्हाला त्यातून काहीच मार्ग मिळत नाही ना, तेव्हा स्वामींसमोर दोन मिनिटे दोन मिनिट शांत बसा, स्वामींना प्रार्थना करा आणि बघा तुमचा प्रश्न सुटल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. असं नाही आहे की तुम्हाला येऊन अगदी समोरासमोर सांगणार की बाबा तुझा प्रश्न सुटला आहे, मग मी आता मग मी नाही सेवा केली तरी चालेल का किंवा काय, असं असं नाही. तुम्ही भलेही तुमचा प्रश्न जरी तुमच्या मनामध्ये घोळत राहिला असला तरीसुद्धा त्याचं उत्तर स्वामींना माहिती असतं आणि पुढेही काय घडणार आहे त्याच माणसासोबत हेही स्वामींना माहिती असतं. त्याच्यामुळं जास्त काळजी करायची नाही, ते चिंता करायची नाही. जे काही आहे ना ते सगळं स्वामींवरती सोडून द्यायचं. स्वामी सगळं काही बघून घेतात, सगळं काही व्यवस्थित करतात. एक आहे की तुम्ही जेव्हा कुठल्याही देवाला मानता तेव्हा आपल्या मनामध्ये शुद्ध भाव किती आहे ते खूप महत्त्वाचं आहे. शुद्ध भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तो जर ते जर आपल्याकडं नसेल, पेशन्स नसतील ना, तर आपल्याला कुठलंच फळ लवकर मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. कुठलंच फळ लवकर मिळणार नाही आणि जे मिळतं ते सुद्धा आपल्याला जास्त दिवसासाठी टिकाऊ असतं की नाही हे माहिती नाही आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करा, स्वामी सेवेकरी घडवा, जास्तीत जास्त लोकांना स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा आणि मग बघा तुमच्या आयुष्याचं सोनं होतंय की नाही, तुमच्या आयुष्याचं सोनं होतंय की नाही. कारण स्वामी महाराज आपल्याला नेहमी सांगतात की दिवाने सॉरी गुरुमाऊली आपल्याला सांगतात की दिव्याने दिवा पेटवा. जेव्हा तुम्ही दिव्याने दिवा पेटवता तेव्हा अर्थातच तुम्ही जरी एक स्वामी सेवेकरी घडवला तर दुसरा दिवा पेटवताना तुमच्या हाती किती येतात ते म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त सेवेकऱ्याला मदत करत राहा, सांगत जा. त्यातून काय होणार आहे, त्यांचे जे दुःख आहेत किंवा संकट आहेत ती दूर होऊन त्यांचा आत्मा तुम्हाला दुवा देईल, तुम्हाला आशीर्वाद देईल की बाबा सगळं काही तुमचं चांगलं व्हावं. असं हे जे काही स्वामींची लीला आहे ना ती खरंच खूप अगाध आहे. अगाध म्हणजे की स्वामींना हे मान्य नाही आहे की एखाद्याचं तुम्ही वाईट चिंता, वाईट बोलता किंवा एखाद्याबद्दल तुम्ही मनामध्ये राग ठेवता, हे किती दिवसासाठी आहे. सगळं काही टेम्पररीच आहे, परमनंट काहीच नाही आहे. त्यामुळे चांगल्या गोष्टीही जास्त दिवस राहत नाहीत आणि वाईट गोष्टीही जास्त दिवस राहत नाहीत. त्यामुळे करायच्या तर चांगल्या गोष्टी करा आणि लाईफ टाईम चांगलंच राहा. तर खरंच ह्या आजोबांचा अनुभव अंगावर शहारे आणण्यासारखा होता. कारण तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे की तारक मंत्राच्या सेवेपुढे तुम्ही भले किती मोठं संकट आणा, काही करा, पण त्याचा भले किती मोठे संकट आणा, दुःख आणा, पण तुमचा स्वामींवरती जर विश्वास, घट्ट विश्वास असेल किंवा स्वामींवरती जर श्रद्धा असेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही आणि कोणापुढे हात पसरवण्याची सुद्धा वेळ येऊ देणार नाहीत स्वामी महाराज. फक्त तुम्ही स्वामींचे चरण सोडू नका, सगळं काही स्वामी बघून घेतील काय करायचं ते. तर असाच काही या आजोबांचा अनुभव होता. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. आणि तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.